हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे आणि तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असाल. सगळे तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे. बुद्ध पौर्णिमेच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप मंगलमय शुभेच्छा. आणि आज दिवस खासच आहे, कारण की आपण हा एक सण म्हणून साजरा करत असतो, एक मोठा सण म्हणून साजरा करत असतो आणि तो सर्वजण आपापल्या पद्धतीने साजरा करत असतात. ते मी तुम्हाला ब्लॉगच्याद्वारे दाखवणे दाखवतच आहे. आणि बुद्ध पौर्णिमेचे महत्त्व आणि बुद्ध पौर्णिमेला बऱ्याचशा घडामोडी छान अशा घडलेल्या आहेत. तर चला म्हटलं मी ते तुम्हाला पटकन दोन ते तीन वाक्यात म्हणा किंवा दोन ते तीन शब्दात या ब्लॉगमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर वैशाख पौर्णिमेला महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. तसेच तथागत गौतम बुद्धा बुद्ध तसेच सिद्धार्थ गौतम बुद्ध वैशाख पौर्णिमेला त्यांचा जन्म झाला. त्याच वैशाख पौर्णिमेला त्यांना ज्ञानप्राप्ती झाली आणि त्याच वैशाख पौर्णिमेला त्यांना त्यांचं महापरिनिर्वाण दिन देखील झाला आहे. आणि अशाच आपणच नाही तर सर्व देशामध्ये देखील बुद्ध पौर्णिमा साजरी केली जाते. इतक्या महत्त्वाच्या घ घडामोडी घडल्या. आपण बुद्ध पौर्णिमेला आपणच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये देखील साजरी केली जाते. आणि म्हणूनच त्याला महामानव तथागत गौतम बुद्ध दे देखील संबोधले जाते. तर मला ते दोन तीन वाक्यात मी ते सांगण्याचा प्रयत्न केलाच आहे. तर सकाळी छान अशीच आज आंघोळ वगैरे झाली, त्याच्यानंतर म्हटलं चला छान असे जे आहेत ना, बघा घर किती माझं चकचक करत आहे, कारण की मूर्त्या ज्या आहेत ना मी ते छान अशा आधी धुतून घेतल्या आहेत. आणि हे सगळं काम आहे ना मी रात्रीच करून घेतलं. आता तुम्ही मला रात्री का, कारण की बघा हे करायला जवळजवळ दीड तास माझा जातो आणि मस्त मग रात्रीच्या वेळेस लवकर कामं झाले, निवांत वेळ होता, त्याच्यामुळे मग छान जो आहे ना ते मूर्त्या मी क्लीन केल्या. मूर्त्या झाल्यानंतर मग थोडंसं त्यासाठी त्याच्या डेकोरेट सामान आहे, त्यामुळे ते प्रचंड वेळ लागते, जवळजवळ एक ते दीड तास ते क्लीन करायला लागते. त्याच्यामुळे मग ते रात्रीच केलं, कारण की सकाळी मग ब्रेकफास्ट, जेवण आणि घरातले बरेचसे कामे असतात आणि आपला जो दिवस खूप छान असतो, त्यामुळे आपण थोडंसं जास्तीची कामं करतो किंवा जेवणामध्ये सुद्धा काहीतरी गोडधोड बनवत असतो, त्यामुळे मग तो वेळ इथं जातो. तो वेळ तिथं न गेल्यापेक्षा मग म्हटलं थोडंसं रात्रीला होईल तितकी आपण कामे करून घ्यावे. तर तिथं थोडंसं मी पॉट वगैरे ठेवले, त्यावर फ्लावर होते, जे बुके वगैरे होते ते पण मी धुवून घेतले. खालचे जे कपडे होते त्यामुळे ते रात्रीच मी क्लीन केले, जेणेकरून सकाळपर्यंत छान ते असे वाढून झाले. आणि मस्त सकाळी उठल्या उठल्या छान असं फ्रेश देवाची जी आहे ना पूजा वगैरे करून, वंदना वगैरे करून नाही का दिवसाची छान अशी सुरुवात केली आहे. तर वंदना वगैरे छानपैकी झाली आहे आणि का सांगू ते मूर्त्या इतक्या छान अशा चमकत आहेत ना, तर आज माझं घर खरंच खूप छान दिसत आहे. आणि छानपैकी पूजा वगैरे झाली आणि नंतर मग किचनमध्ये आज मी ब्रेकफास्ट वगैरे काही केलं नाही. सकाळी उठले, जे झाडू वगैरे होते आणि फ्रेश वगैरे झाले आणि बाकीचे म्हटलं चला हे केल्यानंतर म्हटलं तर किचनमध्ये जाऊया.
तर असं माझं देश बघू शकता तुम्ही किती छान असं दिसत आहेत ना, एकदम मन जे आहे आपलं प्रसन्न झालं. आणि नंतर मग आले किचनमध्ये आणि आज म्हणून मी फणसची भाजी जी का ते आम्हा तिघांनाही खूप आवडते. आणि फणस घेत असताना मी फक्त एकच वेळा असे बिना कट करून घेतलं आहे. ते इतकं अवघड गेलं मला कट करायला की मी शब्दात सांगू शकत नाही. त्यापासून मी कानाला खडी नको रे बाबा म्हटलं, मग जेव्हा केव्हा जाते ना तर फणस मी कट करून घेते. आणि कारण की मग ते हात कटून कटून आपले हात एवढे दुखतात ना की जाम हात दुखायला लागतात, ते तर जाऊ द्या. आणि मग तेल वगैरे ते खूप जास्त किचकट होते, त्याच्यामुळे मी भाजी वगैरे घेताना तेव्हाच नाही का फणस घेत असेल तेव्हाच ते कट करून घेते. मग थोडंसं नाही का थोडंसं मोठ्या साईजमध्ये मिळते तर मग घरी येऊन त्याला थोडंसं मी कट करून घेते. तर फणस बनवते छान, ते मी फ्राय करून घेते आधी आणि भाजी बनायला खूप छान लागतात. आणि मी कुठल्याही प्रकारच्या गरम मसाले वगैरे काही ॲड करत नाही आहे. तर छानपैकी मी भाजून घेणार, आधी फ्राय करून घेणार आहो. आणि सर्व काही लोखंडाच्या कढईमध्ये मी फ्राय करत असते. आणि चला तर मी ते थोडंसं मी त्याला कट करून घेते, कारण की ते पीसेस जे आहेत ना थोडंसं मोठ्या साईजमध्ये आहे, तर ते फ्राय करायला ठेवले. नंतर मग खाली कपडे वगैरे होते, म्हटलं चला कपडे धुणं तरी मला वाटते सोपं, पण वाळवून मला खरंच खूप त्रास येतो खाली जावा नंतर वाळवा वगैरे, पण काही हरकत नाही. चला आता इथं बघू शकता ते कट करून ते साईज इतकी झाले आणि छान असे मी फ्राय करून घेतले. आणि म्हटलं वेळ तर झाला होता, त्यामुळे म्हटलं त्याला भांडे वगैरे काही भरवत बसत नाही, तर त्याच कढईमध्ये जस्ट मी भाजी बनवायला घेतली आहे. तर कांदे, लसूण, अद्रक आणि टमॅटो बस एवढंच होतं. मी कुठलेही गरम मसाले ॲड केले नाही आहे. तर हे जस्ट मी मिक्सरला लावून घेतले आहे आणि छानपैकी तर मग आता भाजीला म्हटलं सुरुवात करूया. साईडला एक मँगो होता, रोज रोज नाही का म्हणजे एक दिवसाआड माझ्याकडे आमरस बनतोच, त्यामुळे म्हटलं आज आमरस नाही बनवा. म्हणजे रुई इतकी एन्जॉय करते ना, आमरस पोळीसोबत आमरस, नंतर मग पुरीसोबतसुद्धा आमरस आणि जेवण झाल्यावर चम्मचने पितेसुद्धा आमरस, म्हणजे खूप जास्त एन्जॉय करते. आणि वर्षातून एकदाच मिळते, त्याच्यामुळे मला असं वाटते की ते दिवसा म्हणजे एक दिवसाआड नाही काही ना काही रेसिपी बनते. तर चला म्हटलं आज नाही का आपण इथं मसाले होईपर्यंत म्हटलं चला इथं मांग मँगो वगैरे जर मी तो कट वगैरे करून घेतला. आज पूर्ण मी त्याचा शिरा म्हणून म्हटलं चला आता मग शिऱ्यासाठी नाही का मी एक मँगो घेतला, कारण तोच भरपूर होते. आणि तर मग मी तर मिक्सरमध्ये तो वगैरे त्याची पेस्ट करून घेणार आहोत, त्याच्यामध्ये मी काही ॲड करणार नाही आहे. आणि मसाले जे आहेत ना कांदा वगैरे कच्चा होता, त्याच्यामुळे थोडंसं मसाला नाही का फ्राय करायला वेळ लागते. तोपर्यंत म्हटलं बाकीचे जे काम आहेत ना ते पटपट इकडनं आवरत घेऊया, म्हणजे आपला वेळही वाचेल आणि ते लवकर होईल. आणि गरमी बघाल ना, प्रचंड गरमी आहे का सांगावं. आणि त्याच्यामुळे चला आणि मी ते हे लावून वगैरे घेतले. आणि हे रूचं टॉप आहे जे मी मिक्सर लावते, थोडंसं डस्टपासून नाही का त्याचं थोडंसं प्रोटेक्शन होते त्याच्यामुळे. आणि चला आता मिक्सर वगैरे लावून घेतले आहे छानपैकी. आणि एका साईडला आपली भाजी होणार आहे आणि एका साईडला आपण शिरा बनवून घेऊया आणि चपात्या वगैरे मग हे नंतर मी बनवून घेणारच आहो. तर चला इथं मग पटकन भाजी वगैरे बनवायला ठेवली आहे. रेसिपी सिम्पल आहे पण खरंच खूप छान आणि खूप भारी लागते. आणि मी आत्तापर्यंत जेव्हा ही ब्लॉग घेतले तोपर्यंत मी ते शेअर केली नाही आहे, तर चला म्हटलं यावेळेस ते ब्लॉगमध्ये शेअर करून घेऊया. तर मसाले छान झाले, तर जे आपण नॉर्मल जे आपले मसाले राहतात मी ते सर्व ॲड केले, जसं तिखट, हळद, मीठ आणि थोडासा गरम मसाला आणि धनिया पावडर, हे मसाले ॲड करून घेतले छानपैकी. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकले जेणेकरून हे मसाले जे आहेत ना ते पूर्णपणे शिजून जावे. आणि मसाले शिजेपर्यंत मग इकडे जे आहे ना मी रवा वगैरे नाही का भाजून घेतला, कारण की रवाचा शिरा बनवायचा होता. आणि असं काहीतरी बनवत असते मी, कारण की मँगोपासून मग तर चला इकडं मसाले वगैरे ठेवले, नंतर मँगो वगैरे नाही का शिरा बनवायला घेतला. तर यावेळेस नाही का मला थोडंसं शिऱ्याची क्वांटिटी नाही खूप जास्त झाली, कारण की रवा नाही का हा खूप थोडासा जाडसर होता. आता मी पहिल्यांदाच आणला, नाव वगैरे काय मला माहिती नाही आहे, म्हणजे मी याच्या आधी यूज नाही केलं, त्याच्यामुळे तो शिरा नाही का मला काही समजलं नाही, थोडासा जास्त प्रमाणात झाला, पण काही हरकत नाही. तर चला इथं जे आहे ना मग ते मसाले वगैरे पकले, नंतर त्याच्यामध्ये मी ती नाही का फणस पूर्ण टाकून दिला आहे आणि छान असं फणसाची भाजी खूप छान अशी बनवून झाली. आणि थोडंसंच पाणी टाकलं, कारण की मला ते सुकीच छान वाटते, त्याच्यामुळे मग मी तूप वगैरे टाकलं आणि तूप हे घरीच बनवलेलं आहे. तर तूप वगैरे टाकून झालं, त्याच्यामध्ये मी रवा भाजला. सिम्पल रेसिपी आहे, जसं आपण रवाचा शिरा बनवतो बिलकुल तसंच आहे, फक्त त्याच्यामध्ये आहे की ना तो पेस्ट केलेला ज्या मँगो आहे तो आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. टेस्ट इतकी भारी लागते ना की खूपच छान लागते. त्याच्यामुळे म्हटलं चला तर मी तर दीड वाटी तरी दीड ते दोन वाटी नाही का रवा घेतला. रवा थोडासा नाही का जाडसर आहे, त्याच्यामुळे थोडंसं का तिथं वाढला आहे प्रमाण, चलो काही हरकत नाही आहे, होते काही पहिल्यांदा असं आपण ट्राय केलं की. आणि नाव वगैरे मला काहीच माहीत नाही त्याचं. नंतर जो मिक्सरमधून मी काढलेला होता मँगो तो मी त्याच्यामध्ये ॲड केला आहे. नंतर पाणी, पाणीमध्ये तुम्ही थोडंसं दूध आणि पाणी मी दोन्ही मिक्स केले आहेत आणि हे टाकून दिलं. नंतर वरून टाकले साखर आणि बस असा छानसा जो आहे शिरा आपला बनवून झाला आहे. खूपच भारी बनला होता. तर शिरा नंतर मग घेतले असे साधे आपल्या पोळी बनवायला. तर असं सिम्पलचं जे जेवण होतं ना आज तेच बनवलं होतं. आणि कसं राहते, मी याच्यामध्ये नाही का ड्रायफ्रूट वगैरे काही ॲड करत नाही, कारण की रुला नाही काय आवडत नाही फारसे, त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट वगैरे ॲड करत नाही. खूप असं तुम्ही गोड पदार्थ म्हणतात काही शेवया वगैरे, त्याच्यामुळे मी काही ॲड करत नाही आहे. आणि मग एखाद्या वेळेस करते असं राहते माझं. आणि हा मँगोचा तिला प्रचंड आवडतो, त्यामुळे म्हटलं काहीच नको. तिथं पोळ्या वगैरे बनवून सगळं काही रेडी झालं होतं. म्हटलं चला जेवण वगैरे तिला देते, कारण की तिला नाश्ता वगैरे आज बनवलाच नव्हता, तर जेवण डायरेक्ट बनवलं, म्हणून म्हटलं चला तिला देऊन टाकते. आणि किचन बघू शकता, म्हटलं चला हिला जेवण दिलं तर हा जो पसारा आहे किचनमधला हा पटकन आवरायला घेते. त्याच्यामुळे तुम्हाला मागे पूर्ण पसारा दिसत असेल. जस्ट जेवण बनवून झालं आणि मी तिला जेवण दिलं, मग बाकीचं आणि ते पटकन असं आवरायला घेतलं आहे. तर चला आजचा ब्लॉग असा आजचा ब्लॉग गेला किंवा आजचा असा दिवस गेला आहे, तर चला मी ब्लॉग इथं सेंड करतो. भेटू आणखी नवीन ब्लॉगमध्ये. आणि जर चॅनलवर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा. तर चला बाय बाय.